आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. नवसाला पावणारा काशीनाथ म्हणून ओळख असलेल्या बावधनच्या बगाड यात्रेस प्रारंभ. राज्यात रंगपंचमी विविध रंगांनी साजरी केली जाते, मात्र सातारा जिल्ह्यातील बावधन हे गाव गुलाबी रंगांनी नाहून निघते. कारण आहे या गावची बगाड यात्रा. या ठिकाणी एका व्यक्तीचा नवस फेडण्यासाठी राज्यभरातून लाखो लोक उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील प्रसिद्ध बावधनच्या बगाड यात्रेचा 19 मार्च हा मुख्य दिवस. काशीनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात बगाड बावधनच्या दिशेनं निघाले. नवस फेडण्यासाठी 19 मार्च या दिवशी बगाड्याला बगाडाला टांगलं जातं. ही बगाड यात्रा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक बावधन गावात येत असतात. डोळ्याचं पारणं फेडणारी बावधनची बगाड यात्रा महाराष्ट्रातील सर्वात मोठी बगाड यात्रा म्हणून ओळखली जाते. बावधनची बगाड यात्रेची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली आहे. याचे पुरावे बावधनच्या भैरवनाथाच्या मंदिरात सभामंडपावर ठोकलेल्या नवसेच्या नालेवरून लक्षात येतं. या बावधनच्या बगाडाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या बगाड्याच्या रथाला ओढण्यासाठी खिलार बैलांच्या जोड्या लागतात.
मागं चालत येत. नाव तुमचं नाव काय आणि आज नवस तुमचं पूर्ण होतोय, बगाड्याचा मान मिळालाय, काय नक्की नवस होता, कशा पद्धतीने सांगाल?
नाव अजित बळवंत नानावरे. नवस मोठ्या बंधूंसाठी केलता. त्यांचे नाव सुनील बळवंत नानावरे.
काय नक्की नवस होता?
नवस याच्यासाठी केलता की ते त्यांचं लग्न म्हणजे 2010पासून ठरवायचं चाललेलं, असं ठरायचं, थोडंसं काहीतरी कारण निघायचं आणि मोडायचं, असं हो नाही असं नाथसाहेबांना सांगून <clears throat> नवस बोलला की ते सगळं व्यवस्थित व्हावं, तुमचं बगाड घेईन म्हणून सोनेश्वरापासून बावधनपर्यंत.
आज बगाड्याचा मान मिळतोय, संपूर्ण गावामध्ये आपल्याला आज मान मिळाला हा, कशा पद्धतीनं आहे भावना व्यक्त कराल की संपूर्ण जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणार बगाड आहे त्या बगाड्याचा मान तुम्हाला आज मिळतो?
एकदम आनंदित आहे, खूप छान वाटतंय. असं म्हणजे <clears throat> वेगळाच काहीतरी दिवस असले असं म्हणजे बस पूर्ण उत्साहात आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.